दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी रात्री स्थानिक बुलढाणा येथील एकता नगर परिसरात राहत असलेल्या राणे काका यांच्या खिडकीत एक पारवा अडकला. पारवा अडकल्याबद्दल दिलीप नरवाडे यांच्या लक्षात आले. त्यांनी रात्री प्रयत्न केला, परंतु 15 ते 20 फूटवर असल्या कारणाने सुटका करता आली नाही. त्या पारव्याचे साथीदार तेथेच होते. त्यांनी देखील त्याला काढायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काढता आले नाही. या मुक्या जीवांना बोलता आले असते तर नक्कीच कोणाची तरी मदत घेता आली असती. सकाळी त्यांचा मुलगा अर्णव दिलीप नरवाडे याला सांगून राणे काका यांना पारवा अडकल्याबाबत निरोप दिला. तसेच वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांना सकाळी सदर पारवा अडकल्याबद्दल सांगितले. दिलीप नरवाडे आणि वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी राणे काका यांची भेट घेतली. राणे काका यांनी तत्परता दाखवून त्यांच्या ओळखीच्या एका पेंटरला दोरीची सीडी बोलवून सदर पारवा काढायला सांगितला. या पेंटरने देखील लगेच खिडकीत अडकलेला पारवा काढला. पारवा थोडा शॉकमध्ये असल्याने त्याला टेरेसवर सोडले. राणे काकाची आणि दिलीप भाऊ नरवाडे यांच्या तत्परतेने सदर खिडकीत अडकलेला पारवा काढण्यात यश आले. प्रत्येक मानवाने मुके पक्षी वन्यजीव अडचणीत असल्यास थोडी तत्परता दाखवावी, तसेच संकटातून काढायचा प्रयत्न करावा, असे आवाहन वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी केलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.